नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी मंडळी.
बघा आता तरी चालू होतं का? नानाच्या मोबाईलवरून चालू केली. येत आहे का तरी बघू ह्याच्यात आता. आता ह्याच्यावर कसं करायचं, काय होईल, दुसऱ्यावर जावं लागलं.
आले बघ खाली, वाच बरं.
तसं झालंय.
हॅलो, हाय मंडळी.
आवाज येतोय का? आवाज येतोय का? आवाज तर गेलाय काय का? आवाज येतोय का? आवाज तर गेलाय काय का? आवाज तर यायला हवा काय का ना मंडळी.
ब्राईटनेस वाढेल त्याला थोडं.
यांचं ब्राईटनेसच असतंय.
तुला दिसणार पाहिजे, माझा नाही काय प्रॉब्लेम.
मला काय दिसायला इथं आता, इथल्या इथं दिसना का मला? मंडळी, जाऊ दे आता, तुम्हाला आवाज यायला लागलाय तेवढं तरी बाद झालंय. पोरग यूज तर हे असंच इंग्रजी मधल्या कमेंट मी वाचते वर कसं कसं घडल तसं घडल.
विश्वनाथ पठारेची कशी आली मराठीतून, आल्या की कमेंट मराठीतून?
ते काय काय जाणार ते तसलं जवळ चिन्ह येते का नाही कमेंटच्या, तर वरती जात नाही. कमेंटच्या पुढे चिन्ह येते बघा, नावाच्या समोर आणि कमेंटच्या नावाच्या मध्ये. आवाज बारीक करा त्याचा. बळीराम गायकवाड जी, हा, yes, I am coming voice. Voice निसता कमी व्हायलाय, पण तुमच्या सगळ्या कमेंट इंग्रजीमध्ये. काय झालंय की याला? कालपासून आहे बघा ही. काल बी लाईव्ह चालू केली की तसला गोंधळ झाला, इंग्रजीत आलं. मनीषा रोकडे ताई, it is coming. Okay okay, welcome welcome. आज आपली इंग्रजी लाईव्ह घेऊ मंडळी, जाऊ द्या, त्याला काय होतं तेव्हा. बालाजी घोगरे जी म्हणतायत, रामकृष्ण हरी, your voice is reaching us. बर, कळत नाही आता मला ती काय. आझाद शेख म्हणतायत.
हे जे देतात मराठीत बघ बरं, कमेंट वाच. बालाजी वगैरेचं तर वाचलं ना. रामकृष्ण हरी, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत आहे.
सगळ्या येतात का मराठी?
बघ की.
चला आता त्या पोरगं येऊस तर ह्याच्यातल्या वाचते. ते त्याच्यात येऊ बापडीचं इंग्रजी काय आहे की गोंधळ माय निसता. ओ काऊ, काकू म्हणायचे का काऊ? विकास आवले हाय, आझाद दादा काकू हा. पाटील तन्वी म्हणताय कोळी गीत गाना प्लीज नाना नानी. हे तर गोंधळ सरांना <laughs> कोळी गीत मध्येच अजून आलं का? विकास दादा हाय.
नमस्ते विकासजी.
नाना नानी 4 दिवस झाले उपाशी आहे, 500 फोन पे करा.
कोण आहे उपाशी?
चांगले <laughs> चांगले.
पैसे खाताव का अन्न खाताव?
होय की आजच्या जमान्यात कोण उपाशी नाही हो. सरकार 5-5 किलो दाणे द्यायला फुकट. जनार्दन दादा नाना लाईक केलं, राम राम.
राम राम देवा, राम राम.
त्याच्यावर काय कमेंट येणार नीट आपल्या ह्याच्यावरच वाचते बरं का मंडळी. काय असेल पुन्हा बघायला आता पोरगा आल्यावर. बिनू कुंभार ताई जेवण झालं का?
हो देवा, झालं जेवण आत्ताच.
झालं. नाना पुढं तरी बसा मग तुम्ही.
हो चल.
संतोष दादा जेवण झालं का ताई? हा झालं. नानी काय झालं होतं? अजून मी झालेलंच आहे, नीट नाही झालं ती.
हॅलो हाय मंडळी, लाईक करून द्या.
<laughs> काय नसते फटफटी ते आणि काय असलं. आता रात्री झालेलं डबल अजून तिचं ज्या मोबाईलवरून लाईव्ह घेईल त्यालाच व्हायला लागले. आता नानाच्या चालू केलं ती खाली ठेवा. नानाच्या लाईव्ह चालू केली तर त्यांच्यावर तसलंच इंग्रजी ह्याच्यात दिसतंय नीट. ह्याच्यावर चालू केली की त्याच्यात दिसतंय नीट. हटवतपणाच आहे त्याचा बी. विश्वनाथ पठारेजी नाना नानी शेतकरी जोडी 2 लाईक केले बर, धन्यवाद.
धन्यवाद विश्वनाथजी, धन्यवाद.
एक तर लाईक सुद्धा दिसणार मला.
काय झालं?
लाईक सुद्धा दिसणार म्हणलं. हे पांढरं कुठं झालंय की काय? दिनेश पाटीलजी हाय. सक्षांत म्हणतात रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी देवा, रामकृष्ण हरी.
जनार्दन दादा म्हणतायत ताई मी तुम्हाला सांगितलं होतं नाना फायटिंगची प्रॅक्टिस सांभाळून राहा, लागायची फायटिंग.
हा ते नानीला इंग्रजी म्हणून पुढे आलोय मी.
गोविंद लालजी म्हणतायत हाय.
नमस्ते नमस्ते.
प्रज्वल म्हणतायत जगातील सर्वात सुखी जोडी.
धन्यवाद देवा, धन्यवाद.
दीपाली कोळी म्हणतायत ताई तुमच्या मुलांची नावं सांगा की.
मुलाचं नाव आहे रोहन आणि मुलीचं आहे प्रगती.
पॉझिटिव्ह जी मंडळी लाईक करा, सबस्क्राईब करा. किती मंडळी आहेत ह्याच्यात तर मला दिसना नाही सुद्धा, नुसतं पांढरं झालंय बघा.
86.
लाईक लोक काही दिसत नाही मला तर. तुम्हाला दिसतंय?
नाही दिसत. मग ते ह्याच्यामुळे झालंय का? कर बघा मी.
हा.
भास्करजी न्यू जॉईन. बर, धन्यवाद.
धन्यवाद, सुस्वागतम तुमचं शेतकरी जोडी युट्यूब चॅनलवर.
Thank you. डीजे काय की जय जय रामकृष्ण हरी. मावशी मामा कैसे है? जेवण झालं का? रोहित बोलते, good night.
Good night, good night.
झालं झालं, जेवण झालं.
झालं जेवण.
मनोज कामताने, नाना नानी जेवण झालं का? हो झालं ताई.
हो झालं झालं जेवण ताई.
विकास आवले म्हणतायत, नानी मी विकास आवलेची मिसेस. बर बर, धन्यवाद. प्रचिती ताई म्हणतात, लाईक केलं नाना नानी, धन्यवाद. बालाजी घोगरे, काय झालं होतं?
अजून बी झालेलंच आहे घोटाळा.
अजून नीट झालेलं नाही. पण आवाज तरी यायला, मला तर आवाज येत नव्हता.
हा.
जनार्दन दादा, नाना काय मेळ आहे? दोन वेळा लाईक केलाच.
बर बर बर, धन्यवाद देवा, धन्यवाद.
संस्कार संस्कृती, नानी मोबाईल उतारा मागतोय, दोन कोंबड्या तीन बोकड उतरून टाका.
आता बघायचं उद्या सुकून आता.
लयच अवघड झालंय मोबाईल. हे जे तर मनानच लाईव्ह बंद पडली, ही तर हँग पडायला लागलाय, मनानच लाईव्ह बंद पडली. कविता कुलकर्णी, श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. वेदांती कुलकर्णी, बर धन्यवाद. रुपाली ताई गुड नाईट. दीपाली ताई म्हणतात, ताई तुम्ही हो व्हिडिओ केले ना की तुम्ही नानापेक्षा मोठ्या वाटला, पण नाही, तुम्ही दोघे मध्ये फॉर इच अदर आहेत. बर, thank you. Hema Kamtane ताई, हो झालं की जेवण नाना.
बर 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 बर, धन्यवाद. शंभू झोपला जागा आहे शंभू.
कैलास कोडे, जेवले काय? जेवले का नाही मामा मामी?
हो हो, झालं जेवण देवा, तुमचं बघा.
नितीश दादा, नाईस जॉब.
धन्यवाद नितीशजी.
हेमा कामताने ताई, त्यांचा पण त्यांच्या हातात आहे, त्यांचं ते लाईव्ह बघतायत, माझं मी माझ्या मोबाईलवरून बघते. बर बर बर.
धन्यवाद जोडी.
बर, धन्यवाद. कल्याण रोकडेजी म्हणताय, नाना नानी आम्ही तुम्हाला लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद देवा, धन्यवाद.
सौरभ जाधव जी हाय. हेमा कामतानी ताई, आज बऱ्याच दिवसांनी आमच्या घरात दोन्ही मोबाईलवर लाईव्ह चालू आहे.
बर बर बर, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. Thank you. Datta Gole म्हणताय, दीदी नमस्ते.
नमस्ते भाई, नमस्ते.
सौरभ जाधवजी हॅलो जी.
हाय, नमस्ते.
सतीश शर्मा लाईक डन 35.
धन्यवाद धन्यवाद सतीशजी.
सौरभ जाधवजी हाय. सतीश शर्मा, शेतकरी जोडी नमस्कार, रामकृष्ण हरी, कसे आहात?
रामकृष्ण हरी, मजेत आहे. चालू आहे. अपनी तो ऐसे तैसे थोडी ऐसे या वैसे कट जाएगी, आपका क्या होगा जनाबे आली.
होईल कसं तरी, काहीतरी होईलच की, तेवढं काय लय टेन्शन घ्यायचंय, काही ना काय होईल आमचं बी.
उशी सुद्धा पिचकली बाय नाना, ती सुद्धा बसा नाही ग. घरानच असतंय नुसतं खंडीभर माझं तर. ती पदर ह्या साडीचा काय पदर राहत नाही व्हायलाच. आहे तर ती पुढच्या कमेंट तरी वाचणं सोपं आहे. हे मोबाईल हातात घ्यायचा आणि झंझट, चार्जिंग नको.
लय अवघड आहे, सोपं नाही.
श्रीराम समर्थ. अंकुश जी म्हणतायत, खुशाल आहेत का जोडी? आहेत आहेत. पांडुरंग शितोळे हाय.
मजात आहे देवा.
सतीश दादा, जेवण झालं का दादा?
हो, झालं की देवा, झालं.
प्रतीक्षा सानप ताई म्हणतात, नानाकडे आयफोन आहे नानी.
आयफोनच आहे किती.
कुठून आहेत?
कळंब, धाराशिव जिल्ह्यातलं कळंब.
आदिनाथ वाघजी, आपण रील्स खूप छान बनवता, धन्यवाद.
धन्यवाद आदिनाथजी.
Deepali Koli, made for each other म्हणजे एकमेकांसाठी बनलेले.
बर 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 धन्यवाद.
Thank you. सौरभ जाधवजी हाय.
नमस्ते सौरभजी.
रमन रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रुपाली ताई लाईक केलं, thank you. Ashok दादा म्हणतात, नाना नमस्कार, जय श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद श्री गुरुदेव दत्त.
आजचे व्हिडिओ बघितले का नाही?
बघितले, मी तर बघितलेलो.
मल्हारीचा कांचा होता ती, माझ्या तर गाणं सुद्धा लक्षात राहील नाही. दिनेश दादा हाय. संगीता ताई रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जेवण झालं का भाऊ?
हो, झालं देवा.
पल्लवी म्हणतात, जेवण झालं काय बाबा?
हो, झालं.
अंकुश व्लॉग ऑफिशियल, आप कहाँ से हो?
कळंब, धाराशिव जिल्ह्यातलं कळंब, प्रॉपर कळंब मधून.
किती लोक बघते ते?
111.
लाईक बिक करायचं का नाही?
49.
लाईक करायचं नाही मंडळी. मला तर त्याच्यात पांढरं चक दिसायले, ह्याच्यात पांढरं चक दिसायले, नुसतं पांढरं दिसायले. त्याच्यात वाचू सुद्धा वाटत नाही. नुसतं डोकं डोळं तर फिरायला लागले, काहीच दिसा नाही कोणचंच मला तर नीट.
हे दिसतं कमी जास्त, काय नसतं दिसत. त्याचा ब्राईटनेस कमी करून बघ.
नाही तर गोंधळच दिसायला आज मला. हेमा कामताने ताई लाईक केलं नानी, धन्यवाद. अशोक दादा म्हणतायत, लाईक डन, 42 नंबर.
धन्यवाद अशोकजी.
अर्पिता जावळे, नमस्कार नाना नानी.
नमस्कार ताई, नमस्कार.
सविता शिरसट, धन्यरंकारजी.
धन निरंकार जी.
सुरेश कुंभार, नाना नानी तुम्हाला कन्नड बोलता येतं का? नाही.
नाही हो, कळत बी नाही आणि बोलता बी येत नाही.
अनिता ताई म्हणतायत आम्ही धाराशिवकर. धन्यवाद.
बर बर, धन्यवाद ताई.
प्रतीक्षा ताई म्हणतात आयफोन मध्ये असंच होते नानी. अशोक दादा, नानी गॉगल बदलून घ्या, नंबर वाढला तुमचा.
जरा लागली.
अंशू पाटील म्हणतायत हॅलो का श्री कृष्णा जय हो.
हॅलो.
माय कमेंट नीट करा माय मंडळी, मला आधीच नीट वाचा येणार, पुन्हा तर तुम्ही कसले बी करू नका चुकीच्या. पाटील तन्वी, खूप छान दिसताय जोडी. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
अशोक दादा म्हणतायत नानी नानाच्या कुंडलीत काय काय लिहिले कुणास ठाऊक, आजच तुमचा व्हिडिओ बघितला. नानाच्या कुंडलीत काय काय लिहिलंय काय माहित,
सगळं शुभ शुभ लिहिलेलं आहे हो.
पण नाना कुठं काय आले कुणाची बायको आहे ती. आदिनाथ वाघजी, भुईमुगाच्या शेंगा फोडल्या व आपल्या घराचं टेरेस बघितलं आजच्या व्हिडिओत.
बर बर बर, धन्यवाद.
श्रेयस म्हणतायत 56 लाईक डन नाना नानी.
बर बर, धन्यवाद.
सुभाष दादा, नाना नानी नमस्ते सर live मध्ये.
नमस्ते नमस्ते.
संजय गायकवाड, नमस्कार नाना नानी.
नमस्कार गायकवाडजी, नमस्कार.
भूषण दादा, hi, watching from USA.
बर.
Thank you, please super chat me.
USA परदेशातून आहे का?
सुरेश कुंभारजी, काय बोलावं आणि कुठे बोलावं, इथं प्रत्येकाला झाली बांधा, कुणाचं हरवलं कृष्णा तर कुणाला सोडून गेली राधा. छान. रणधीर दादा म्हणतायत हाय. दीपाली ताई म्हणतायत ताई ती रील तुम्ही केली ना 100 रुपयाची नोट, ते सॉन्ग म्हणा की. आता आठवलं, 100 रुपयाची नोट तुम्हाला सुद्धा गाणं माहित नाही, तुम्ही मला ती म्हणा म्हणता, माझ्या तर कुठं लक्षात राहते. पहिली 100ची नोट माझ्या हातामध्ये दे.
नोट माझ्या हातामध्ये दे.
सुरुवात काय होती ना माझी? दिगंबर दादा, जय बाळूमामा.
जय बाळूमामा दिगंबरजी.
अर्पिता जावळे, नाना नानी जोडी खूप छान आहे.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
आदिनाथ दादा म्हणतायत संभाषण चांगली आहे. बर. तात्याराव दादा, नानी जेवण झालं का?
हो झालं तात्यारावजी.
वर्षा कदम, नानाचं दुसरं लग्न करा.
कशामुळे हो ताई?
बालाजी घोगरे, नाना नानी शेतकरी जोडी सबस्क्राईब लाईक करा. धन्यवाद नाना नानी, आपली व्हिडिओ फार छान.
धन्यवाद धन्यवाद बालाजीराव.
पल्लवी दायगडे, नमस्कार नाना नानी.
नमस्कार नमस्कार ताई.
गोविंद बिडवे, जय शिवशंकर.
जय शिवशंकर बिडवेजी.
भोले शिव शंकर काटा लगे ना कंकर, मैं प्याला तेरे नाम का पिया.
हा ते टंकर.
गिर जाऊंगी मैं, मर जाऊंगी, गर तूने मुझे थाम ना लिया.
ओ
रब जी. दीपाली कोळी ताई म्हणतात, ताई तुम्ही दोघेही मतदान केले का हो?
म्हणजे कुठं आम्हाला कळंबमध्ये नाही मतदान आमचं, म्हणजे कळंबला नाही मतदान झालं की मध्ये नगरपालिकेचं.
खेड्यातले मतदान होते आज.
नाही नाही, केलं नाही, केलं नाही मतदान.
काय झालं पटा उगाचच. दीपाली ताई धन्यवाद. पवन दादा थांबा, आता पोरगा आलाय, त्याचं नीट करून घेते जरा.
नाही नाही.
नाही झालेलं माय. सारखं बाजूला थोडं ते तिकडे घ्या. याच्यावरून live ते बंद करा मग, कट करा live.